हॅलो, आज मी तुम्हाला एक छान टॉनिक सांगणार आहे. घरगुती आहे आणि प्रत्येक एक पाच सहा वर्षाच्या झाल्याला झाल्यावर प्रत्येक मुलं मुलींना घेऊ शकतो. पुरुष स्त्रिया सगळेच जण घेऊ शकतात आणि हे घरगुती आहे, त्यामुळे ह्याला काही फारसा खर्च नाही आहे, बाहेरनं काही आणायचं नाही आहे. आणि तुम्हाला ते तुम्ही सुरू केलं ना की तुम्हाला फरक जाणवेल की मेन म्हणजे तुमचं एच बी जर कमी असेल आणि वाढत्या वयात मुलांना आवश्यक असतं, एच बी त्यांचं कमीच असतं, त्यामुळे हे सगळं त्यांना घेणं आवश्यक असतं. तर तुमचं एच बी जर कमी असेल तर त्याची कमतरता भरून निघेल. नंतर बघा, असं एक मुलांना ना असं काय काय वेळेला डलनेस येतो, असं कंटाळा येतो, त्यामुळे मग बऱ्याच सगळे हे प्रकार असतात ना, हे तुमचं एच बीवर अवलंबून असतं. तुमचं हिमोग्लोबीन कमी असलं की तुम्हाला हे सगळा कंटाळा किंवा बरेचसे प्रॉब्लेम जे आहेत ते त्याच्यामुळे होतात. तर हे जे आहे हे तुम्ही रेग्युलर घेतलं ना तर तुमचं एच बी तर खूप छान राहीलच, कारण मला ह्याचा खूप म्हणजे खूपच फरक जाणवला आहे. मी स्वतः घेत होते माझ्या मुलीला, मी माझी मुलगी दहावीत गेल्यावर तिला वर्षभर अगदी रेग्युलर मी तिला देत होते आणि तिला खूप फरक जाणवला. म्हणजे तिच्यामध्ये म्हणजे कंटाळा हा प्रकार येत नाही. आणि एक तर तुमचं एच बी चांगलं असतं ना, तर आतून तुम्हाला उत्साह वाटतो, कंटाळा येत नाही. म्हणजे हे सगळं आता दहावीचं वर्ष म्हणजे कसं अभ्यास वगैरे करावा लागतो, पण त्याच्यातसुद्धा तिला कंटाळा यायचा नाही. ती सकाळी लवकर उठून सगळं करायची. तर हे जे टॉनिक आहे हे करायला अतिशय सोपं आहे, म्हणजे काही ह्याच्यामध्ये जास्त हे नाही. डॉक्टरांनी सांगितले आणि जरी मी म्हणते की डॉक्टरांनी मला सांगितलं असलं ना तरी तुम्ही पण करू शकता, कारण का ह्याच्यामध्ये काहीही आपले केमिकल्स किंवा बाहेरची औषधं वगैरे काही नाही आहे. हे घरगुती पदार्थांपासून केलेलं आहे, म्हणजे करत होते मी, अजूनसुद्धा अधूनमधून घेते मी, पण आता जरासा कंटाळा करते. पण बघा तुम्ही घेऊन तुमची वा वाढत्या वयाची जे म्हणजे वयात येणारी मुलं मुली आहेत ना, ह्यांना तुम्ही दिलं ना तर त्यांच्यातला उत्साह बघा किती वाढतो हे. तर त्या माझ्या ज्या डॉक्टर आहेत त्या माझ्याकडे येत होत्या पार्लरमध्ये, तर त्यांनी मला सांगितलं जेव्हा माझी मुलगी दहावीला होती तेव्हा त्या म्हणाल्या की तुम्ही हिला हे हे दे देऊन बघा, त्याचा तिला खूप छान फायदा होईल. आणि त्याच वेळेला मग असंच विषय निघाला तर मी म्हटलं माझं पण हिमोग्लोबीन कायम कमी असतं, आठ आणि नऊच्या वर कधी जातच नाही. तर त्या म्हणाल्या तुम्ही पण घ्या, तुम्हाला पण ह्याचा फायदा होईल, <clears throat> घरात सगळ्यांनी घ्या. तर माझ्या मिस्टरांना फारसं आवडत नव्हतं आणि मुलाला पण फारसं आवडायचं नाही, पण माझी मुलगी आणि मी आम्ही रेग्युलर घेत होतो आणि आम्हाला खूप फरक. आता कायम माझं बारा साडेबारा असं एच बी असतं, म्हणजे आधी खूपच कमी असायचं आणि असं बाहेरनं वगैरे जाऊन आले, कुठे काही केलं की मला ना थकल्यासारखं व्हायचं किंवा कामाचा उत्साह नसायचा, आळस यायचा, झोप यायची असं व्हायचं. पण आता तसं होत नाही, आता एकदम फ्रेश फ्रेश वाटतं. पण आता हे जे आहे हे मी तुम्हाला सांगते, हे तुमच्या घरामध्ये सगळेजण घेऊ शकतात. आता पंचामृत, पंचामृत हे सगळ्यांना माहिती आहे. आपण सत्यनारायणची पूजा करतो त्यावेळेला किंवा बऱ्याच वेळेला देवाला नैवेद्य दाखवायला सुद्धा आपण पंचामृत करतो किंवा काही हे असेल म्हणजे देव आपण जेव्हा स्वच्छ करतो त्यावेळेला देवाला आंघोळ घालायला, म्हणजे एकदा आपण स्वच्छ केले देव की त्याच्यानंतर पंचामृताने आंघोळ घालतो देवांना आणि मग आपण ते पुसून वगैरे परत धुवून पुसून देवाऱ्यात ठेवतो. हे जे पंचामृत आहे ना हे अतिशय उत्तम टॉनिक आहे. तुम्ही करून बघा आणि तुम्हा माझ्या बोलण्यावर जर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही करून बघा आणि मग तुम्हालाच समजेल की ह्याचा फायदा किती आहे ते. आता ह्याच्यामध्ये जर कोणाला माहिती नसेल, बहुतेकांना माहीत असतं की पंचामृत कसं करायचं, जर कोणाला माहिती नसेल तर त्यांना मी सांगते. हे बघा, आता कोणी असू दे, मुलगा असो मुलगी असो, म्हणजे पुरुष असो स्त्री असो, कोणी असू दे, एक साधारण तुम्ही अर्धा कप दूध घेतलं. आता हे जे दूध आहे हे खूप गरम घ्यायचं नाही, हे साधारण असं थोडंसं कोमट असेल तर चालेल. तर हे जे दूध तुम्ही घ्याल त्याच्यामध्ये एक चमचा तुम्हाला दही टाकायचं आहे. एक खूप आंबट नको दही, एक चमचा दही टाका, एक चमचा मध टाका. आता मध जर तुम्हाला गोड खूप कोणाला नको असेल, आता बऱ्याच जणांना मोठी म्हणजे माणसं असतील त्यांना शुगर असते, म्हणजे त्यांना जर शुगर असेल आणि गोळ्या वगैरे चालू असतील तर गोड जास्त नको असतं. जरी आपण मध म्हटलं तरी तो ती गोड आलंच, त्यामुळे प्युअर मध मिळणं मुश्किल आहे. मिळाला तुम्हाला तर खूप छान आहे. मग त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. असं नाही आहे की एक चमचा मध सांगितलं म्हणजे एक चमचा घालायचा आहे. ॲक्च्युली खरं पंचामृत करताना दूध, दही, तूप, मध आणि साखर घालतात परत वरती. आता हे साखर जर तुम्ही घातली तर ते खूप गोड होईल, त्यामुळे साखर आपण त्याच्यातनं ऑप्शनल आहे. जर कोणाला खूप गोड आवडत असेल तर त्यांनी मध अर्धा चमचा घ्या आणि अर्धा चमचा साखर घ्या. तर मग दूध घेतलं आपण, त्याच्यामध्ये आपण एक चमचा दही टाकणार आहोत. त्याच्यानंतर आर एक चमचा मध टाकायचा आहे, पण एक चमचा नसेल, तुम्हाला जर जास्त गोड वाटत असेल तर अर्धा चमचा टाका. आता साखर ऑप्शनल आहे, साखर तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालते. शक्यतो टाकूच नाही, म्हणजे एकदा थोडंसं हे झालं की म्हणजे आता वयस्कर माणसांना वगैरे एवढं गोड चालत नाही, त्यामुळे साखर टाकली नाही तरी चालेल. अर्धा चमचा मध टाका. आणि हे टाका तूप, एक चमचा तूप टाकायचं. आता त्याच्यामध्ये जर तुम्हाला गाईचं तूप मिळालं तर उत्तम, गाईचं नाही मिळालं तर तुमचं जे घरामध्ये तूप आहे ते घाला. आता हे सगळं मिश्रण झालं की ते छान ढवळायचं, ते ढवळायचं आणि त्याच्यामध्ये एक केळं घालायचं. आता एक केळं घातलं की छान पोटभरीचा ते होतं. आणि हे सकाळी तुम्ही ब्रेकफास्टला घ्या. आणि अगदीच जर कोणाला खूप भूक वगैरे लागत असेल किंवा एवढ्या ह्यानी पोट भरत नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही अर्धी किंवा एक पोळी त्याच्याबरोबर खाऊ शकता. तर हे रोज सकाळी तुम्ही घ्या. आता पूर्ण होतं आहार म्हणजे ह्याच्यामध्ये. आणि तूप वगैरे हे पोटात गेल्यामुळे तुम्हाला आतड्यांना आतड आतडी तुमची मऊ होतात, स्निग्धता राहते ह्याच्यामध्ये. आणि हे जे हे आपण म्हणतो की ह्याचा फरक बाहेरनं तर दिसेलच तुम्हाला, तुमचं एच बी वगैरे ठीक झालं की तुम्हाला बाहेरनं तर फरक दिसेल, कारण एच बी कमी असलं की तुमचा चेहरा खूप पांढरा पडल्यासारखा दिसतो किंवा कुठून जाऊन आलं की तुम्हाला उत्साह वाटत नाही किंवा तुम्हाला थकल्यासारखं होतं किंवा ह्याचा परिणाम सगळ्यावर होतो, तुमच्या स्किनवर होतो, तसंच तुमच्या केसांवर होतो, केस पण खूप गळायला लागतात कॅल्शियम एच बी कमी असलं की. तर हा परिणाम म्हणजे तुम्हाला ह्याच्यात फरक झालेला आपोआप जाणवेल. तर हे सगळं तुम्ही छान ढवळा. तुम्हाला जर ब्रेकफास्टला वाटत असेल की एवढं खाऊन जर पोट भरत नाही तर त्याच्याबरोबर थोडी पोळी घ्या आणि ते तुम्ही रोज सकाळी म्हणजे एक ठराविक वेळ ठरवा आणि त्यावेळेला हे पंचामृत केळं घाला. केळं घातल्याने तुम एक तर पोटभर भरीचं होतं आणि एक फळ पण आपल्या पोटामध्ये जातं. तर असं हे पंचामृत हे बहुगुणी आहे. म्हणून तर देवाला नैवेद्य दाखवताना, देवांना आंघोळ घातली पंचामृताने की देवाला नैवेद्य दाखवताना पण बऱ्याच ठिकाणी आपण पंचामृत पंचामृत ठेवतो. तर हे देवांना सुद्धा प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही पण करून बघा. म्हणजे तुमच्या घरी लहान मुलं जरी नसली, वयस्कर जरी म्हणजे लोकं आहेत किंवा जे म्हणजे आता ऑफिसचे वगैरे जाणाऱ्या मुली आहेत ह्यांनी, आणि क करायला एकदम सोपं आहे. दूध काढून, दूध तापवलं की एक अर्धा कप दूध काढून ठेवा, थोडं कोमट झालं की त्याच्यात सगळं टाका, एक केळं कुस्करून घाला किंवा कापून टाका आणि तुम्ही हे ब्रेकफास्टला घेऊ शकता. असं इतकं सोपं आणि छान टॉनिक घरामध्ये घरगुती टॉनिक आहे की ह्याच्यामुळे आता हे मी तुम्हाला सांगत नाही आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला काय फार फरक जाणवला तुमच्यामध्ये तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि एकदम सोप सोपं आहे, करायला सोपं आहे, खाण्यासाठी तर अतिशय उत्तम लागतं, म्हणजे मला तरी आवडतं. आणि त्यात न आवडण्यासारखं काहीच नाही आहे, जे आहे ते सगळं पौष्टिक आहे. तर हे असं पंचामृत. आणि अजून तुम्हाला ह्यात त्यात काही ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तुम्ही चिया सीड वगैरे घालू शकता त्याच्यामध्ये, किंवा आता उन्हाळा आला की उन्हाळ्याच्या दिवसात सब्जा भिजवून घालू शकता. असं तुम्ही त्याच्यामध्ये अजून काही घालून खाऊ शकता. असं काही नाही की हे पंचामृत म्हणजे हे पा पाच प्रकारच घालायचे आणि खायचं. तुम्ही एखादं दुसरं फ्रूट घालायचं असेल ते घालून खाऊ शकता. पण हे करून बघा, ह्याचा खूप सुंदर फायदा आहे शरीराला वरतून आणि आतून. आतून तुम्हाला एकदम चैतन्य आल्यासारखं वाटेल आणि तुम्ही खूप उत्साही व्हाल. तुम्ही जे काम कराल ते खूप पूर्ण आणि व्यवस्थित लक्ष देऊन करू शकता. असे ह्याचे खूप छान उपयोग आहेत, नक्की करून बघा. धन्यवाद.